ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेसवे महाराष्ट्राच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवणार आहे. अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प महाराष्ट्रात येऊन घातला आहे ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेसवे. मुंबई सिंधुदुर्ग ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेसवेच्या अंतिम संरेखनाला राज्य सरकारने सहा जुलै रोजी मान्यता दिली होती. त्यानुसार आता संरेखनाचे काम संपुष्टात आले आहे. या ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेसवेबाबत राज्य सरकारने नुकताच मोठा निर्णय खरं तर घेतला आहे. या महामार्गासाठी तब्बल शंभर मीटर रुंद भूसंपादन करण्याबाबत देखील मान्यता दिली आहे. त्यामुळे होणार अर्थातच मुंबई ते गोवा प्रवास फक्त पाच तासात होणार आहे. हो, तुम्ही अत्यंत योग्य ऐकलं की मुंबई ते गोवा प्रवास फक्त पाच तासांमध्ये होणार आहे. हा जबरदस्त प्रोजेक्ट महाराष्ट्रात होणार असून कोकण एक्सप्रेसवेमुळे महाराष्ट्राचा नक्षाच बदलणार आहे. जवळपास चार हजार हेक्टर भूसंपादनाला देखील मंजुरी दिली आहे. जवळपास तीनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पंचेचाळीस किमी लांबीचा असलेला हा एक्सप्रेसवे तब्बल तीनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पंचेचाळीस किमी लांबीचा असलेला हा एक्सप्रेसवे खरं तर जो रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातून पुढे सिंधुदुर्गात पोचणार आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर कोकण द्रुतगती महामार्ग बांधण्यात येणार आहे. या बहुउद्देशीय एक्सप्रेसच्या उभारणीमुळे मुंबई सिंधुदुर्ग दरम्यानच्या सध्याच्या सहा ते सात तासांचा प्रवास अर्ध्या ता अर्ध्या वेळेवर येणार आहे. म्हणजे इनफॅक्ट जो आत्ताच्या घडीला आपल्याला सहा ते सात तास लागतो प्रवास करायला, तो तीन तासांवर येणार असून फक्त पाच तासात गोवा गाठता येणार आहे. आणि हीच खरी या एक्सप्रेसवेची खूप मोठी खुबी असणार आहे, कारण मुंबईवरनं गोवा पाच तासात गाठायचं हे आज देखील शक्य होत नाही आहे. राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने भूसंपादनाबाबत शासन आदेश जारी केला आहे. कोकण ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजे M S R D C मार्फत बांधण्यात येणार आहे. हा एक्सप्रेसवे नवी मुंबईतील निर्माणाधीन आंतरराष्ट्रीय विमानतळाशी जोडला जाणार आहे. त्यामुळे कोकणातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर जाणे सोयीचं देखील होणार आहे. या कोकण एक्सप्रेसवेचं आणखीन एक खुबी किंवा आणखीन एक वैशिष्ट्य ज्याला म्हणता येईल ते म्हणजे हा एक्सप्रेसवे सहा पदरी असणार आहे, ज्यावर ताशी शंभर किलोमीटर वेगाने वाहने चालवता येणार आहे.
या एक्सप्रेसवेवर ताशी शंभर किलोमीटर वेगाने वाहने चालवता येतील. कोकण द्रुतगती मार्गासाठी शंभर मीटर रुंद जमीन संपादित केली जाणार आहे. किती पॅकेजेसमध्ये बांधला जाणार आहे कोकण एक्सप्रेसवे ते आपण बघूया. कोकण एक्सप्रेसवेची एकूण लांबी तब्बल तीनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पंचेचाळीस किलोमीटर इतकी असणार आहे. कोकण एक्सप्रेसवे चार पॅकेजेसमध्ये बांधण्यात येणार आहे. पहिल्या पॅकेजेसमध्ये पेण ते रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेपर्यंत चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस किमीचा, तर, तर दुसऱ्या टप्प्यात रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीपासून गुहागरपर्यंत तब्बल एकोणसत्तर पूर्णांक एकोणचाळीस किलोमीटरचा एक्सप्रेसवे, तर तिसऱ्या टप्प्यात गुहागर ते चिपळूणपर्यंत एकशे बावीस पूर्णांक एक्क्याऐंशी किलोमीटरचा आणि अखेरचा म्हणजे चौथ्या टप्प्यात पत्रादेवी सीमेपासून गोवा राज्याच्या सीमेपर्यंत आणि अखेरच्या टप्प्यात म्हणजे अर्थातच चौथ्या टप्प्यात पत्रादेवी सीमेपासून गोवा राज्याच्या सीमेपर्यंत शंभर पूर्णांक चौऱ्याऐंशी किमीचा एक्सप्रेसवे बांधण्यात येणार आहे. तुम्हाला ऐकून हैराण व्हाल की या एक्सप्रेसवेसाठी जवळपास चार हजार हेक्टर जमिनीची आवश्यकता लागणार आहे. किंबहुना या एक्सप्रेसवेसाठी चार हजार हेक्टर जमिनीची आवश्यकता आहे. ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेसवेमुळे किनारपट्टीच्या विकासाला देखील चालना मिळणार आहे आणि या प्रमुख उद्दिष्टांपैकी हे देखील कोकण एक्सप्रेसवेचं एक प्रमुख उद्दिष्ट आहे की किनारपट्टीच्या विकासाला यामुळे प्रचंड चालना मिळणार आहे. ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेसवेच्या प्रकल्पासाठी तब्बल सत्तर हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. सविस्तर प्रकल्प अहवाल दोन वर्षात पूर्ण होणे खरं तर अपेक्षित आहे. हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी चार वर्षांचा कालावधी लागणार आहे, किंबहुना तसा आखला गेल्याचं देखील बोललं जात आहे. त्यासाठी चार हजार दोनशे पाच पूर्णांक एकवीस हेक्टर जमिनीची आवश्यकता आहे. महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरच ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेसवेची योजना करण्यात आली आहे. आता यासाठी जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की यासाठी जमिनीची आवश्यकता एकूण आहे चार हजार दोनशे पाच पूर्णांक एकवीस हेक्टर. यातली रायगड जिल्ह्यातून तब्बल एक हजार एकोणतीस पूर्णांक अकरा हेक्टर, तर रत्नागिरी जिल्ह्यातून दोन हजार पंचेचाळीस पूर्णांक अठ्ठावीस हेक्टर जागा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जवळपास अकराशे तीस पूर्णांक एकतीस हेक्टर जागा किंबहुना जमिनीची आवश्यकता आहे. आपण पाहूया की हा कोकण एक्सप्रेसवे नक्की कुठल्या तालुक्यातून जाणार आहे. ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेसवे रायगड जिल्ह्यातील कोकण एक्सप्रेसवे पेण, अलिबाग, रोहा, तळा, माणगाव, म्हसळा, रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड, दापोली, खेड, लांजा, ला-, राजापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील देवगड, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी या तालुक्यांमधून जाणार आहे.
जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं की या एक्सप्रेसवेचं प्रमुख उद्दिष्टांपैकी पर्यटन विकासाला चालना देणे देखील असणार आहे आणि पाहूया की या प्रोजेक्टमुळे नक्की कशी चालना मिळणार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कोकणात जलद वाहतूक साधनांसह पर्यटनाला चालना देण्यासाठी सरकारने कोस्टल एक्सप्रेसवे बांधण्याची योजना आखली आहे. कोकणाला महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया म्हणतात. येथे अफाट हिरवळ आहे आणि पाचशे किमीपेक्षा जास्त किनारपट्टी आहे. ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेच्या बांधकामामुळे मुंबई ते गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांसाठी किनारपट्टीच्या कोकण विभागातील मागास भागांचा विकास होण्यासाठी नवीन मार्ग खुले होणार आहेत. या भागात पर्यटनासोबत उद्योगांना देखील चालना मिळणार आहे. त्यामुळे स्थानिकांना देखील प्रचंड रोजगारही मिळणार आहे. एकंदरीतच ग्रीनफील्ड कोकण एक्सप्रेसवेमुळे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक सोनेरी मुकुट किंवा सोनेरी पान नोंदवलं जाणार आहे. जेव्हा हा प्रकल्प पूर्ण होईल तेव्हा मात्र या प्रकल्पामुळे कोकणच्या त्या भागामध्ये एक वेगळं स्वरूप आणि रूप आलं असेल. तुम्हाला आम्ही दिलेली ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली जरूर कळवा.
Badass.